हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं @nirmalafasshionmarathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर बाहीची कटिंग दाखवणार आहे. बाही कटिंग याच्या आधीची मी जी बाही कटिंग दाखवली ती नाही बघितली तरीही चालेल, पण ही कटिंग तुम्ही नक्की बघा. इतकी सुंदर आणि इतकी परफेक्ट कटिंग आहे ह्या बाहीची, जी तुम्ही सहजपणे कोणती पण साईज असू द्या तुम्ही सहजपणे कटिंग करू शकता. तुम्ही अगदी विश्वास ठेवून ही बाही कटिंग करू शकता. 100% इतकी सुंदर बाहीची कटिंग आहे. त्यासाठी तुम्ही जे पण मी याच्या अगोदर जे तुम्हाला सांगितलं कोणती माप, त्याच्यामध्ये थोडासा चेंज आहे, पण या कटिंगमध्ये इतका परफेक्ट, तुम्हाला कोणतीही कॅप हाईट किती घ्यायची आणि कसं मापं टाकायची याच्यामध्ये तुम्ही फार कन्फ्यूज होऊन जातात. तर त्यापेक्षा तुम्ही ही कटिंग बघा आणि 100% तुम्हाला इतकी सुंदर बाहीची कटिंग आणि इतकी सुंदर बाही बसणार ना तुमची, तुम्हाला बाहीमध्ये कुठंच प्रॉब्लेम राहणार नाही. तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. आणि त्याच्यासाठी काय मापं लागतं ना ते आपण स्वतःच घ्यायचं. पण तुम्ही जर दुसऱ्यांची बाही कटिंग करायची असेल तुम्हाला तर तुम्ही त्यांच्या अंगावरनं ती मापं मोजायची, किंवा तुम्ही स्वतःची बाही कटिंग करायची असेल तर तुम्ही आपण आपलीच मापं घ्यायची. कशी घ्यायची मी ती तुम्हाला सांगते. सर्वात पहिलं 4 मापं लागतात आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. मी इथं लिहून घेते आणि ती मापं मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला काय प्रॉब्लेम येतो ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बाहीची उंची घ्यायची आपल्याला, त्याच्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा बाहीचा दंडघेर, बाहीची उंची, त्याच्यानंतर हा आर्महोल खूप महत्त्वाचा. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट, चौथी गोष्ट मी ॲड केली त्याच्यामध्ये, ती म्हणजे इथला बघा, इथून आपण दंडघेर मोजतो तर इथला थोडासा आपला कमी भरण आणि इथला जो फुगीर भाग असतो आपला हा आपला थोडा जास्त भरण, बरोबर. मग इथं काय होतं, बऱ्याच वेळा आपण असं ब्लाऊज घातलं की आपल्याला इथं टाईट होतं, मग इथं कुठेतरी प्रॉब्लेम येतो आपल्याला, त्यामुळं ही सुद्धा माप आपल्याला घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं ते सुद्धा सांगते. याला काय म्हणतात तर आपण याला इथं फुगीर भाग म्हणू, लिहून घेते मी इथं फुगीर भाग म्हणून, बाहीचा फुगीर भाग असं लिहू शकतो आपण इथं, तुम्हाला माप घ्यायचं असेल तर. त्याच्यानंतर काय करायचं, फुगीर भाग आपण घेतल्यानंतर आर्महोल, आपला आर्महोलही खूप महत्त्वाचं आहे, आर्महोल. आता ही 4 माप आपल्याला बाही कटिंग करण्यासाठी घ्यायची आहे. आता बघा, सर्वात तर पहिलं आपण इथं उंची टाकून घेऊ. जे काय आपण शोल्डरपासून जॉईंट करून घेतलं, इथून आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर इथं मी जसं सांगितलं तुम्हाला 4.5 इंचाची उंची आहे बाहीची. त्याच्यानंतर दंडघेर पण आपण मोजून घेऊ. तर लुजिंग ठेवा, तुम्हाला फिटिंग पाहिजे असेल तर फिटिंग, तुम्हाला जसं माप पाहिजे असेल तसं. तर माझं दंडघेर ना 13 इंच आहे. आता आर्महोल घेऊ आपण.
असा घेऊ आपण आर्महोल पण आपण स्वतःचा असा या पद्धतीने मोजू शकतो. तर माझा आर्महोल आहे ना 17 इंचाचा आहे. तर आपण सॉरी मी परत एकदा चेक करते, व्यवस्थित आपण मोजून घेऊ. लूज ठेवायचा आहे आर्महोल, कधीही जास्त टाईट घ्यायचं नाही आहे. जास्त टाईट घेतलं तुम्हाला इथं ब्लाऊज जो आहे आपण घालताना बाहीला प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे टाईट वगैरे होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं अर्धा एक इंचाचं लूज, अर्धा इंचाचं लूजिंग घेतलं तरी पण चालेल. तर मी इथं लूजिंग घेते आहे, हे बघा. तर हे लूजिंग आहे ना माझं, हे 18 इंचाचं आहे. हे बघा 18 इंचाचं निघलं. 18 इंचाचं मी इथं लिहून घेते. 18 इंचाला आपल्याला दुप्पट करायचं आहे, म्हणजे दोन्ही भागायचं आहे त्याला. तर किती होईल, 18 इंचाने घेत मी थोडंसं कमी घेते, कारण की जास्तच लूज होऊन जाईल ते. मग आपण थोडंसं आहे ना 17 इंचच ठेवते, कारण की परत एकदा चेक करून घेते, कारण की जास्त फिट पण नको, जास्त हे पण नको. हे बघा बरोबर 17 इंचाचंच मी आर्म होल जे आहे ना ते घेते. आणि भरपूर लूज पण आहे. हे बघा, हे बघा आपलं, हे बघा लूज पण आहे, एवढं पण टाईट नाही आहे. तर 17 इंचाचं घेते आर्म होल. आता जो आपला फुगीर भाग आहे तोही आपण इथं चेक करून घेऊ. दंडघेराच्या वर जास्तीत जास्त तुम्ही 3.5 इंचापर्यंत 4 इंचापर्यंत हा भाग मोजू शकता. तिथला हा फुगीर भाग जो आहे तो, हे बघा किती अंतर पडलं. दंडघेर माझा भरला होता 13 इंच आणि इथलं अंतर जे आहे ना ते किती भरलं माहिती आहे, 14 इंच बघू शकतात. तर जास्त टाईट नाही करायचं, मी तुम्हाला ते सांगितलं, थोडं लुजिंग ठेवायचं. तर 14 इंच भरलेला आहे आपला फुगीर भाग. याचं निम्म केलं तर याचं पण आपल्याला निम्म करायचं, तर त्याचं निम्म जे आहे ना ते होतं 7 इंच आणि आर्महोलचं आपलं 17 इंच निघलं आर्महोल, तर त्याच्या दुप्पट होतं 8 आणि 8 16, त्याच्यानंतर 8.5 इंच. आता ही माप आपली घेतल्यानंतर आपण मी तुम्हाला ह्या ब्लाऊजवरती दाखवते कशी मापं टाकायची म्हणून. इथं बघू शकता मी एक असं हे घेतलेलं आहे, इथं पीस घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण परफेक्ट मार्किंग कसं करायचं ते तुम्ही इथं पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीने चार पद्धत म्हणजे आपण जी डबल फोल्ड पट्टी आहे ती आपण इथं टाकून घेतली या पद्धतीने. हे बघा याच्यामध्ये चार याच्यामध्ये आपण इथं हे ठेवून घेतलेलं आहे, मार्किंग हे करून घेतलं. आता याच्यानंतर आपल्याला सर्वात पहिलं काय करायचं आहे तर बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. माझी बाही 4.5 इंच आहे, तर मग मी त्याच्यामध्ये 1 इंच मिळवून घेते, म्हणजे 5.5 इंचावरती मी मार्किंग करून घेते. या पद्धतीने आपण सर्वात पहिला बऱ्याच वेळेस आपण घडी किती टाकायची बाहीला आणि त्याशिवाय कॅप हाईट किती घ्यायची याचा आपल्याला खूप टेन्शन येतं, कधी कधी खूप कन्फ्यूज पण होतो. पण या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा, कुठंही बाही चुकणार नाही. आणि तुम्हाला कॅप हाईट पण मोजायची गरज नाही, ती कशी मोजायचं ते मी तुम्हाला सांगते. एवढी मापं घेतल्यानंतर आपली बाही आरामशीर निघणार आहे. आता ही बाहीची आपली झालेली आहे उंची. 2 नंबर आपल्याला टाकायचा आहे दंडघेर वरच्या साईडला. तर दंडघेर जो आहे ना तो माझा दंडघेर होता 13 इंच. 13 इंचाचं निम्म किती होतं आपलं, तर 6.5 इंच, बरोबर. अजून आपण याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड केलेलं नाहीये. तर हे आपलं झालं दंडघेर. दंडघेर टाकल्यानंतर आता ह्या रेषेवरती सर्वात पहिलं जो आपण फुगीर भाग टाकून घेतला होता, फुगीर भाग जो आपला होता 14 इंच, बरोबर, बाहीचा. तर 14 इंचाचे आपण निम्म केलं 7 इंच. तर 7 इंचामध्ये आपण थोडंसं आणखीन त्याच्यामध्ये थोडंसं लूजिंग देऊ, तर अर्धा इंचाचं लूजिंग देऊ आपण. तुमचं पण किती पण आलं असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंचाचं लूजिंग द्या. जसं 7.5 इंचावर मी मार्किंग करून घेते. आता या पद्धतीने आपलं इथं ही पद्धत जी आहे ना ही ध्यानात ठेवायची. इथं आपल्याला घडीचं माप येईल, तुम्हाला इथं कुठं पण घडी किती घ्यायची, हे किती घ्यायचं, ते किती घ्यायचं, काहीच टेन्शन नाही. तुम्हाला फक्त इथं ही प्रोसेस जी आहे ना ती ध्यानात ठेवायची. हा भाग आपण घेतला, इथला जो मी रेष मारून घेतली हा कोणची घेतली, तर आपण जो फुगीर भाग घेतला बाहीचा तो आपण इथं टाकून घेतलं. हे टाकून घेतल्यानंतर इथं आपण टाकलेला होता दंडघेर. आता या लाइनिंगवरती अजून आपण शिलाई मार्जिन याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे, एवढं ध्यानात असू द्या. आता याच्यानंतर आता काय करायचं, आपण जो काय घेतलं होतं आर्महोल, आपला आर्महोल किती आहे ते चेक करायचं. आपला आर्महोल, माझा आर्महोल आलं तर 17 इंच, 17 इंचाच्या निम्म होतं 8.5 इंच. 8.5 इंच जिथं पण येईल ना तिथं आपल्याला हा पॉईंट घ्यायचा आहे ह्या रेषेवरती. हे बघा या पद्धतीने कुठं पण येऊ द्या, किती पण खाली येऊ द्या. तर ही कॅप हाईट जी आहे ना ती चेक करू शकता तुम्ही, जवळजवळ 3.25 इंचाचं आलेलं आहे. इथं तुम्हाला कोणतंही टेन्शन नाही आहे. तुम्ही म्हणशाल ताई ही कॅप हाईट खूप झाली, काहीच नाही, एकदम परफेक्ट बाही जी आहे ना ती तुमची इथं निघणार आहे, कोणतंही कमी होत नाही. मी स्वतः याचा वापर केला, इतक्या छान बाही बसती ना, तुम्ही नक्की ट्राय करा. तर म्हणूनच म्हटलं चला आपणही तुमच्याबरोबर ही पद्धत शेअर करू म्हणून. तर इथं या पद्धतीने आपला आर्महोल निघलेला आहे, कॅप हाईट निघलेली आहे. या पद्धतीने आपल्याला इथली मापं टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं शिलाई मार्जिन तुम्ही 1.5 इंच घ्या किंवा 2 इंच घ्या. तर मी जसं आता दीड इंचाचं शिलाई मार्जिन इथं ॲड करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपलं इथं हे झालेलं आहे. आता या पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला इथला सेंटर काढून घ्यायचा आहे, मधला सेंटर.
त्याच्यानंतर आतमधूनही आपण बाहीचा शेप देऊन घेऊ, पाव पाव इंचाना या पद्धतीने. तुम्ही हाताने देऊन घ्या किंवा मी ना आकार कसा द्यायचा त्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. या पद्धतीने आपला हा बाहेरचा भाग झाला. त्याच्यानंतर तुम्ही आतलाही भाग आपण इथं खोल भाग हा देऊन घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपली संपूर्ण बाही तयार आहे. ज्याही वेळेस तुम्हाला वाटेल की आपली इथली जी कॅप हाईट आहे म्हणजे आपली जी काही इथं मोंढ्यामध्ये आपला कपडा हा जास्त आतमध्ये जाईल, बरोबर, तर त्यावेळेस तुम्हाला इथं अर्धा इंच किंवा 1 इंच तुम्ही वाढवून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर ही लाईन जी आहे ना इकडं ड्रॉ करून द्यायची. तर ज्यावेळेस तुम्ही छोटी बाही कटिंग करशाल, याच्यापेक्षाही छोटी बाही, त्यावेळेस तुमची इथं हे होईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं वाढवायचं आहे म्हणून. तर मी याचं कटिंग करून घेते. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पुन्हा आतला भाग कसा द्यायचा परफेक्ट ते सांगेन. तसं मी आपला हा परफेक्ट भाग आहे, पण बऱ्याच मैत्रिणींना त्याचा शेप आकार जमत नाही. या पद्धतीने आपली बाही जी आहे ना ती तयार झाली संपूर्ण. बघा इथला भाग जो आहे ना तर आपण इथं खोल भाग पण कट करून घेऊ. या पद्धतीने आपली संपूर्ण बाही तयार झाली. किती सुंदर पद्धत आणि एकदम सोपी पद्धत. ज्या आपण वेळेस तुम्हाला वाटलं की आपल्याला ही बाही जी आहे या बाहीचा जो अंतर आहे इथला कसं आता इथं अर्धा इंच जाणार, वर अर्धा इंच जाणार, तुम्हाला जेव्हा पण वाटेल की आपला हा मोंढ्यामध्ये ब्लाऊज जो आहे ना तो कमी पडेल, त्यावेळेस तुम्हाला इथं हा भाग जो आहे ना तो या पद्धतीने असा, हे बघा या पद्धतीने इथे वाढवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम लहान बाही असेल तुमची 3 इंच, 2.5 इंच, 4 इंच, तर मी त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने इथला अंतर वाढला की हे हाईट जी आहे आपली कॅप हाईट ती बरोबर वाढणार आहे, कारण की इकडे मोंढ्यामध्ये काहीच करायचं नाही, त्याशिवाय तुमचा मोंढ्यातला शेप ब्लाऊज अजिबात व्यवस्थित बसणार नाही. या पद्धतीने तुम्ही टाकायचं आहे. वरच्या साईडला तुम्हाला वाढवायची असेल बाही थोडीशी मोंढ्यात आपल्याला कमी पडेल म्हणून, तर तुम्ही या पद्धतीने इथं वाढवून घेऊ शकता अशा पद्धतीने इथं थोडंसं, जेणेकरून मोंढ्यात तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. ही पद्धत तुमच्या लक्षात आली असेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आवडला पण असेल तर लाईक पण करा, कमेंट पण करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.